शिर्डीत गर्दीचा फायदा घेत चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील 2 आरोपी सोनारासह अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेत 4 गुन्हे उघडकीस आणलेत. 6 एप्रिल रोजी फिर्यादी रामप्रसाद पुटुराव, राहणार सेक्टर 54, बँगलोर, कर्नाटक हे श्री साईबाबा पालखी मिरवणुकीत shirdi येथे असताना अज्ञात आरोपींनी फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन बळजबरीनं ओढून चोरून नेली. याबाबत shirdi पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक तयार करत संबंधित गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेत त्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना मार्गदर्शन करत पथकाला रवाना केलं होतं. दरम्यान पथक shirdi पोलीस स्टेशन हद्दीतील संबंधित चोरीच्या गुन्ह्याचा सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाआधारे तपास करत असताना संबंधित गुन्हा अविनाश कुसळकर, राहणार गांधीनगर, बीड यांनी त्याच्या साथीदारासह केल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान या आरोपीचा शोध घेत असताना हा आरोपी खरवंडी कासार, तालुका पाथर्डी येथे असल्याची माहिती मिळाली. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन आरोपीचा शोध घेत अविनाश कुसळकर याला ताब्यात घेतलं. ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारणा केली असता त्याने आदित्य बोरकर, राहणार राहुरी, जिल्हा अहिल्यानगर याच्यासह रामनवमी दरम्यान shirdi परिसरातून गर्दीचा फायदा घेत सोन्याचे दागिने चोरी केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपीकडे गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्यानं चोरी केलेले सोन्याचे दागिने आपापसात वाटून घेतले. अविनाश कुसळकर याच्या वाट्यास आलेले सोन्याचे दागिने हे बीड येथील सोनार गौरव जोजारे यास विकल्याची माहिती सांगितली. त्यानुसार सोनार गौरव जोजारे यांना नोटीस बजावण्यात येऊन त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी विकत घेतलेले सोने चोरीचे असल्याचं माहीत असल्याबाबत माहिती सांगितली. पथकाने ताब्यातील आरोपीने त्याच्या साथीदाराबाबत सांगितलेल्या माहितीवरून शोध घेत आदित्य बोरकर हा आढळून आल्याने त्याला ताब्यात घेतलं. तर पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी आदित्य बोरकर यांची अंगझडती घेत त्याच्या ताब्यातून 3,20,000 रुपये किमतीचे 40 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल हस्तगत केलाय. आरोपींना विश्वासात घेऊन त्यांनी केलेल्या गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीवरून shirdi पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यांची पडताळणी करत आरोपीकडून shirdi पोलीस स्टेशन येथे दाखल जबरी चोरी आणि 2 चोरी असे 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड झालेत. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, shirdi अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी shirdi शिरीष वमने यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
दरवर्षी shirdi येथे रामनवमीचा उत्सव भरत असतो.
त्या दरम्यान भाविकांची भरपूर गर्दी असते. त्या गर्दीचा फायदा घेऊन रामनवमीच्या दिवशी गळ्यातल्या सोन्याच्या चेन या चोरीला गेलेल्या होत्या. याप्रमाणे shirdi पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य बोरकर राहणार राहुरी तसेच अविनाश कुसळकर राहणार गांधीनगर बीड या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून साधारण 4 तोळे सोनं किमती 3,20,000 रुपयाचं हे हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.